नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतो. ॲक्च्युली 2 दिवसापासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता. जसंही 10 तारखेला IIT मद्रासकडनं हायकोर्टाकडे जे काय पुरावे सादर करण्यात आले, जे काय डेटाचं ॲनालिसिस करण्यात आलं, त्या संदर्भाने आणि त्यानंतर केंद्र शासनाची अगोदरपासून असलेली भूमिका आणि NTAची असलेली अगोदरपासूनची भूमिका, तर यामुळं बऱ्याचशा गोष्टी आता स्पष्ट होत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना आपण सुरुवातीपासनं अगदी डे वनपासनं सांगत होतो की neet परीक्षा पुन्हा एकदा होणं शक्य नाही, कारण neet परीक्षेच्या माध्यमातून हजारो मुलं, लाखो मुलं या परीक्षेला ॲपियर होते. खूप मोठ्या स्वरूपात ही परीक्षा कंडक्ट केली जाते. परत एकदा अगदी कमी कालावधीत परीक्षा घेणं तसं पॉसिबल नाही. या अशा पद्धतीच्या माहिती देणाऱ्या व्हिडिओला अनेकांनी चुकीच्या पद्धतीनं कमेंट केलेली होती. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कमेंट केली, परंतु जो अनुभव आपला आहे, जी माहिती आपल्यापर्यंत आहे किंवा जे आपण गेल्या अनेक वर्षापासून या शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय, त्या आधारे विद्यार्थी व पालकांना ती माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. अनेक विद्यार्थी व पालकांकडून त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. जेव्हापासून रिझल्ट जाहीर झाला तेव्हापासून मी तुम्हाला सांगत होतो की कट ऑफ काही अंशी वाढेल, परंतु महाराष्ट्र हे क्लोज स्टेट आहे, त्या त्या कॅटेगरीमधली स्पर्धा वाढेल आणि नॅचरल जी ग्रोथ असते ती 15-20 मार्काची असते, परंतु यावर्षी पेपर सोपा होता किंवा अजून जास्त मुलं ॲपियर होते, यामुळे अजून 15-20 मार्कांची त्यामध्ये भर पडू शकते. तर होऊ शकतं कुठे 35 कुठे 40 मार्कांनी सुद्धा कट ऑफ वाढेल. ह्याही गोष्टी बऱ्याचशा पालकांना पटल्या, कारण महाराष्ट्र हे क्लोज स्टेट आहे, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, त्या त्या कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये सीट्स रिक्त आहेत. ही गोष्ट ऑल इंडियाचे जे व्हिडिओ बनवणारे लोक आहे किंवा हिंदी भाषिक जे व्हिडिओ बनवणारे लोक आहे ते पर्टिक्युलर त्या त्या स्टेटचा जो काय ओव्हरऑल कट ऑफ असतो त्याला अनुषंगून व्हिडिओ बनवत होते. परंतु त्यामुळं महाराष्ट्राची जनता, जे neet ला ॲपियर असणारे मुलं आणि त्यांचे पालक हे ते फार पॅनिक होत होते. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये लातूर कनेक्शन उघडकीस आलं, त्याही संदर्भामध्ये मी अजून काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासमोर पुटअप केल्या होत्या. आणि आता फायनली आपण 11 तारखेची हिअरिंग जरी पुढच्या 18 तारखेवर गेलेली असली तरी अशी काही तथ्य समोर आलेली आहेत की ज्यामुळं re neet होणं हे जवळपास आता अनिश्चित मानलं जातं आहे, re neet होणारच नाही अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे. तर कोणते कोणते मुद्दे आहेत ते थोडक्यात तुमच्यासमोर मांडतो. पहिला मुद्दा, NTAला जे डायरेक्शन सुप्रीम कोर्टाने दिल्या होत्या त्यानुसार पेपर नेमका कधी लीक झाला, पेपर कशा पद्धतीनं लीक झाला आणि पेपर लीक झाल्यानंतर ॲक्च्युली पेपर सुरू होण्याच्या दरम्यान नेमका वेळ किती होता, या तीन प्रश्नांची उत्तरं मागवली होती. या प्रश्नांची उत्तरं NTAच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाकडे दाखल करण्यात आली. यामध्ये NTAने साफ इन्कार केलेला आहे की पेपर मोठ्या स्वरूपात फुटला किंवा काय, पेपर लीक झाला हे मान्य केलं. पटनामध्ये, बिहारमध्ये एका ठिकाणी हा पेपर लीक झाल्याचं त्यांनी मान्य केलं, परंतु याची पोच सर्वदूर पोहोचलेली नाही असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर जो रिझल्ट खूप मोठ्या स्वरूपात वाढला त्याला घेऊन खूप सारे ऑब्जेक्शन्स होते. महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी व पालकांनी त्यावर खूप अग्रेसिव्ह रिॲक्शन दिलं होतं की कट ऑफ खूप वाढला आहे, त्यामुळे चांगला स्कोर असूनही ॲडमिशन मिळेल की नाही अशी अशी भीती पालकांच्या मनामध्ये तयार झाली होती. तर त्याचा जो NTAकडचा जो रिझल्टचा डेटा आहे त्याचं ॲनालिसिस IIT मद्रासनी केलं आणि IIT मद्रासनी ओव्हरऑल जो रिझल्टचा ॲनालिसिस केला आहे त्याची कॉपी पण तुमच्यापर्यंत कुठल्या तरी एखाद्या माध्यमातून पोहोचलेली असेल. तर ते ॲनालिसिस असं सांगतं की रिझल्ट फार अबनॉर्मल पद्धतीनं वाढलेलं नाही आहे, बऱ्यापैकी रिझल्ट मॉडरेट आहे. वेगवेगळ्या शहराचं त्याच्यामध्ये तुलना आहे, मागच्या वर्षी तिथं किती टॉपर्स होते, यावर्षी किती टॉपर्स आहेत, असं सगळं प्रॉपर डेटाचं विश्लेषण हे IIT मद्रासनी करून हे सुप्रीम कोर्टाला दिलेलं आहे. हे झाले दोन महत्त्वाचे मुद्दे. त्यानंतर तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा, डायरेक्ट ज्या पेपर लीकमुळं ज्या विद्यार्थ्यांना बेनिफिट झाला तर अशा 153 मुलांची यादी ही NTAने सांगितलेली आहे. त्यापैकी साधारण 83 मुलांचे रिझल्ट त्यांनी राखीव ठेवलेले आहेत आणि त्यापैकी काहीतरी 70 मुलांना का काहीतरी त्यांनी 3 वर्षासाठी जे आहे तर रस्टिके म्हणजे डिबार केलेलं आहे, परीक्षेपासून ते आता वंचित असणार आहेत. सो ज्या मुलांना डायरेक्टली बेनिफिट मिळाला अशा मुलांवर त्यांनी कारवाई केली असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. केंद्राची आणि NTAची पहिल्यापासून भूमिका होती की पेपर मोठ्या स्वरूपात लीक झालेला नाही आहे आणि पेपर परत एकदा घेण्याची आवश्यकता नाही आहे. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार हे ठरणार होतं, परंतु सुप्रीम कोर्टसुद्धा जे पुरावे सुप्रीम कोर्टाकडं सादर केले जातील त्या आधारे निर्णय देणार आहे आणि हे सगळे भक्कम पुरावे हे re neet होऊ नये याच्या संदर्भात आहे. re neet व्हावी या संदर्भात ज्या विद्यार्थिनी व पालकांनी याचिका दाखल केलेल्या होत्या त्याच्या अगेन्स्ट हे जे पुरावे आहेत की re neet होऊ नये, कारण रिनीटचा जो विषय आहे तो तेवढा म्हणजे पेपर लीक मोठ्या स्वरूपात झालेला नाही आहे किंवा त्याचा बेनिफिट खूप साऱ्या मुलांपर्यंत पोहोचलेला नाही आहे, पेपर सोशल मीडियावर पब्लिश झालेला नाही आहे किंवा तो सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे असं जे त्यांनी सांगितलं आहे, तर त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत या re neet होऊ नये या संदर्भानेच आहेत. आता याच्यामध्ये एक न्यूज अशी होती की एका सेंटरवर इन्व्हिजिलेटरचा आणि विद्यार्थ्यांचा वाद झाल्यामुळं विद्यार्थ्यांनी वॉकआउट केलं आणि त्यांनी बाहेर येऊन पेपर टेलिग्रामवर लीक केला. अशा पद्धतीची पण न्यूज जेव्हा हे मॅटर सुरू झालं तेव्हा आपल्यापर्यंत आलेली असेल. तर ते मॅटरच्या संदर्भाने फारसा खुलासा नसला तरी जी माहिती माझ्यापर्यंत आहे ती अशी आहे की ड्युरिंग एक्झाम इन्व्हिजिलेटरच्या वागणुकीमुळं किंवा त्रासामुळं मुलांना राग आला आणि मुलं बाहेर पडले आणि त्यांनी बाहेर आल्यानंतर तो पेपर टेलिग्रामवर लीक केला, परंतु त्यावेळेस विद्यार्थी पेपर देत होते. म्हणजे हे टेक्निकल बाब आहे, हा नेमका पेपर कधी लीक झाला आणि तेव्हा पेपर चालू होता, त्यामुळं पेपर लीक झाला असं म्हणता येणार नाही. अशा पद्धतीचं NTAचं जे येतो ओपिनियन त्याच्यामध्ये मला वाटतं त्यांनी दिलेलं आहे. सो ओव्हरऑल सगळ्या गोष्टी पाहता नीट परीक्षा पुन्हा होणार नाही अशा पद्धतीचं वातावरण आहे. अनेक विद्यार्थी व पालकांना वाटतं की re neet व्हावी, कारण आपल्याला आकडेवारीसह मी सांगितलेलं आहे की एकूण 24 लाख मुलं परीक्षेला होते, त्यापैकी 13.5 लाख मुलं परीक्षेमध्ये चांगल्या मार्कांनी किंवा क्वालिफाय झालेत असं म्हणूया आपण. उर्वरित 10, 10.5 लाख, 11 लाख मुलं हे क्वालिफाय झाले नाही, म्हणजे जे पात्रसुद्धा होऊ शकले नाही. तर re neet झाली काय नाही झाली काय, ते डॉक्टर होऊन उद्या पेशंटचा जीव जाण्यापेक्षा ते डॉक्टर न झालेले बरे असं म्हणायची परिस्थिती आहे. जे इलिजिबलसुद्धा होऊ शकत नाही आणि त्यांची डिमांड आहे की re neet व्हावी, तर हे तेवढं संयुक्तिक नाही. अर्थात सगळं फायनल डिसिजन हा सुप्रीम कोर्टाचा येईल. कदाचित मी इतकं डायरेक्टली व्हिडिओवर बोलतो तर काही मुलांना, काही विद्यार्थ्यांना, पालकांना वाईट वाटेल, परंतु ते सत्य आहे ना, कारण हा आरोग्याचा प्रश्न आहे. बऱ्याचदा ज्या मुलांना मार्क्स मिळाले तर ते बऱ्याचशा कमेंट अशा होत्या की जे जिन्होंने पढ़ाई की है उनको re neet देने में क्या प्रॉब्लेम है. अहो, परीक्षा म्हणजे काय मजाक आहे का? 2 वर्ष 3 वर्ष अभ्यास करून 3 तासात ज्या मुलांनी मेहनतीनं परफॉर्म केलं आणि तुमच्या मुलाला मार्क कमी पडले म्हणून तुम्ही म्हणणार re neet व्हावी, आणि त्यांनी जर मेहनतीनं मार्क घेतले तर तो म्हणणारच ना re neet होऊ नये. साधा विषय जो तुम्हाला तुम्ही तुमच्या बाबतीत विचार करताय पण बाकीच्यांच्या बाबतीत पण विचार होणं फार गरजेचं आहे. त्यामुळं मी अगोदरपासून म्हणतो re neet होणार नाही, कारण ही फार मोठी एक्झाम होती आणि एवढं सोपं नसतं एवढी मोठी एक्झाम कंडक्ट करणं. तर आतापर्यंतच्या ओव्हरऑल प्रूफमुळे हे पण परत आता सिद्ध होतं आहे जवळजवळ की re neet होणार नाही. जशा पद्धतीनं सुप्रीम कोर्ट या गोष्टीला महत्त्व देत नाही आहे, पुढे पुढे ढकलतं आहे, तर याच्यातून एकच सिद्ध होतं की त्यांनाही लक्षात आलं आहे की आता ओव्हरऑल जे त्यांच्यासमोर जे सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे त्यांनाही असं वाटत नाही की re neet व्हावी, जेणेकरून ज्या मुलांनी मेहनतीनं मार्क्स घेतले त्यांच्यावर कुठे अन्याय होऊ नये अशीच भूमिका सुप्रीम कोर्टाची पण राहील, कारण ते सारासार विचार करूनच निर्णय देतात आणि आज लाखो मुलं आहेत की ज्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत. अर्थात कट ऑफ वाढल्यामुळं होऊ शकतं कुणाला गव्हर्नमेंट भेटलं असतं तर सेमी गव्हर्नमेंट घ्यायची वेळ येईल, असं होईल. परंतु जे TV चॅनल्सवर आपण बघतो किंवा जे सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये जे विद्यार्थी बोलतात की आम्हाला 600+ आहे, आम्हाला ॲडमिशन मिळत नाही, तर हे जे विषय आहे हे बऱ्याचदा महाराष्ट्रासाठी हे लागूच नाही आहे, कारण महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे. महाराष्ट्रात कम्पेअर टू राजस्थान, दिल्ली वगैरे महाराष्ट्रात कट ऑफसुद्धा काही अंशी खाली असतो, कारण महाराष्ट्र क्लोज स्टेट आहे, कुणी येऊन महाराष्ट्रात ॲडमिशन घेऊ शकत नाही. सो खूप महत्त्वाचा विषय होता. re neet संदर्भामध्ये खूप प्रश्न आहेत पालकांचे, विद्यार्थ्यांचे की re neet होणार की नाही होणार. तर मी अगोदर पण सांगितलं, आताही सांगतो की ओव्हरऑल सगळी परिस्थिती पाहता re neet होणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.